अय चला रे, चला चला चला.
द्या की.
पोरगी लागली रे भाकऱ्या करायला. एक नंबर चुलीवर, चुलीवरचं जेवण.
कॅमेरा करून द्या मला.
हा
बॅक.
अगं ती जाळ लागलाय ग त्याच्यामुळं.
अगं लाल भाकरी होती मग.
बघा एक नंबर भाकरी चालू आहे बघा इकडं. आणि इकडं आमचं चालू आहे कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, कोथिंबीर चिरायचं.
आत्या, मला बॅक कॅमेरा करून द्या.
थांब थांब माझं
थांब थांब देते थांब. हो का ही पोरगी आमची कॅमेरा द्या कॅमेरा द्या करून माग लागले. थांब मोठ्या आत्ताचा देते तुझ्याकडं. तर आम्ही लागलोय बघा मस्त आता चुलीवरच्या भाकरी करायला आणि पिठलं बनवायला लागलोय.
नसती तुटत.
तुटली.
ए सुगरण नाही ती, माहित नाही का तुला? माहित नाही? माहिती का नाही?
तुटली एका जागेनं थोडी.
धूर लागते खुशा शिवड्या. तर चला हिनं करते भाकरी मस्त मस्त.
हम्म
तसं इकडं बॅक कॅमेरा मोठ्या आत्याचा द्या.
अधून मधून तुम्हाला दाखवते मी. हा अधून मधून तुम्हाला दाखवते. तर शिवानीला दुसरा मोबाईल देते, तिनं व्हिडिओ काढते बघा आमची शिवानी आता आहे ना शिवानी. चला घ्या मस्त भाकऱ्या करून. आम्ही इकडे बघा रिंग लाईट लावले आहे का, रिंग लाईट लावले.
हम्म
<laughs> इकडं दिसत नाही त्याच्यामुळे.
आमच्या भाकऱ्या करायला रिंग लाईट आहे. बघा कशी आयुष्य आहे आमची.
मग लय भारी आयुष्य तुमचे, लय एक नंबर भाकर, एक नंबर भाकर झाले, एक नंबर.
ऐ ऐ आत्या, ती मोबाईल ठेवून आत्याचा मोबाईल द्या पहिला मला.
बघा पुरी मला दम द्यायला लागली. <laughs> ए बाई थांब, मी मोबाईल बंद करते माझा. बघा किती भाकरी झाल्या, कसे त्या, एक दोन तीन
तळावरचे घालून तीन,
काय खायचं चालतं एवढं एवढं एका भाकरीत माणूस उठलं पाहिजे खाल्लं की ना.
चार पाच
तळावरचे घालून पाच.
सहा.
आत्या, तळावरचे घालून तीन.
हा होय इकडं. ए माझ्या नावच्या तीन.
अयो नरड्यात कुचायचं तुझ्या.
<laughs> ए बास एकच बास.
हा तू कोंबाय तर म्हणली मी, म्हणलं पुचायची नरड्यात.
ए नको. ए अरे धूर लागतंय कसला डेंजर.
मी भाकरी करते तुम्हाला दूर लागायला लागलाय काय?
अगं तिकडे इकडून वार येत आहे ना आमच्या डोळ्याकडे धूर जाते.
तुम्ही इकडे घाली होता.
कसलं भारी वाटतंय का नाही मस्त जाळ वरती भाकर.
बाहेरच भारी वाटतंय या.
आत्या, इकडे पण काढ ना.
इकडं पाणी आणले बघा, पुरी काम करते ते मस्त. करा करा,
काय माझ्या नरड्यात होतं ते माहिती पाणी आणलं या.
पी ग पी पी, जिले आपली जिंदगी, पीले पीले पीले.
अहो भाकरीला लागल अजून, परत पिठल्याला लागल. ताण लागली असली तर पातेल्यानंच वडा.
पिले पिले.
हा पिले पिले.
इकडे पण कॅमेरा चालू केलाय.
हा
चालू आहे का, चालू आहे का?
ते गाणं आलाय.
पिले पिले.
आत्या.
हा
चला आता भाकरी झाल्यावर मस्त तुम्हाला बेसन करताना दाखवते आता. ए चला आता बेसन करायला लागले सुगरण बघा. मग अशी फाडली भाकर.
काय नाही, सुगरण सुगरण म्हणून उगं पाणी लावलंय आणि काय नाही कामाला लावलंय.
तुला काय गपचूप खा वाटत नाही काय?
सॉरी सॉरी, मी काय बोलले, काय ऐकू आलं का?
नाही तिथं माईक बंद करते.
हा मग बस झालं. हं, बरं झालं ऐकू आलं नाही, बस झालं. काय तुम्हाला आलं का?
हा नाही ना, हुशार आहे ननंद, हुशार आहे.
बरं ते नाही झालं, बस झालं.
बरं दाखव इकडे काय हसताय ग.
हा चला आता इकडं तेल टाकलंय घे म्हणून अर्धा किलो त्यात टाकले.
आता तुमची बदली घेतली त्यांनी. हं.
हा तसंच केलंय. आता ह्याच्यात टाकले बघा तिनं जिरे मोहरी, कढीपत्ता, कांदा घे म्हणून मी पण चार कांदे चिरलेत.
मग त्याशिवाय चांगलं लागतच नाही.
हा आता कांदा तळून घेऊ चांगला लाल होईपर्यंत.
मस्त भाजून घ्यायचा.
भाजून नाही ग, तळून म्हणायचं, तळून.
तळून तळून.
हा
बाजूनच असते.
तुला काही का आणायचं होतं काय कढीपत्ता एवढा एवढा घेऊन आली चंक्यावनी?
मग तीन कांदे आणले ते.
काय ते झालं एवढा एवढाच कुठं कोपऱ्याला बसल.
वास लागला, बाद झाला.
हो द्या तुमचं नणंद वसेस भाऊजे यांचं इकडं काय का होईना, आपला आपला कांदा तळून घेऊ आपण.
बस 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 नाही ना
हा टाका ठेचा टाका आता.
नाही लय तिखट, पण मिरची मिरचीचं काम करणार.
दारगडे लागायचं करा ना तुम्ही काहीतरी.
नाही नाही
नाही डरगाळ लागत मोठं आणलं ते.
एक नंबर. आण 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 पोरगी
असू दे असू दे. कामाची कसून
ए!
बया. ए तू जा बरं तिकडं,
कामाची होय का
तुला काय नाही, तुला काय नाही, कर कर.
टेंबीच्या माळावर जा तू.
पोरगी आहे तुझी कामाची कसून उंदराची सासू.
काय म्हणली की
कामाची कसून उंदराची सासू.
गेली ती बघ.
तिच्या भेण्याच्या नादात मी पण बेली इकडं का.
मी तर टाक.
टोमॅटो टाकायचे बघ.
हा टोमॅटो टाकी.
चकली म्हणते, चटकली म्हणते, चटकली म्हणते.
हा एक चमचा हळद टाकले.
आणि ती पण चिंगारीला काय म्हणते मामी?
आता टोमॅटो, दोन टोमॅटो चिरलेत बघा.
जिंगारी जिंगारी म्हणते जिंगारी.
काही बघायचं नाही.
एक काम कर
हं.
त्याने मागणं येईल कोणतरी तुला, तुला करायचं करायचं नाही.
ती,
ती थोडस काढून ठेवा,
बोळात बसली तू.
हा हे
गोमा गेल त्या गोमा सगळ्या तिथं दगडाखाली
ठेचा म्हणून खाते मी.
यो
गोमा द्या.
जाऊ द्या.
ताई त्यातलं थोडस
कळेल बघ तुला, मग कळेल.
योगिताचं फेवरेट आहे.
त्यातलं थोडस काढून ठेवा, ठेचा म्हणून खातो.
तिला बेसन
नाही नाही चालतंय आता तिकट झालेलं तरी चालतंय या.
भारी वासायला लागलाय, खरंच भारी वासायला लागलाय.
त्याला वास
मी वेगळं बेसन केलत. हो इथं ठेव इथं.
ह्या ताटात काढा.
हा बस.
मला दाखवू नका बरं मुड्यावर. इथं जायचं काहीतरी उगा.
हो का इथं गणेश शिंदे.
बसल्यात बरमुड्यावर, पण दाखवणार नाही बरमुडा आम्ही,
नाही उडी बघा बेसन एवढं.
आम्ही फक्त त्याचा
मुखवटा दाखवणार.
मुखवटा घेतलेला आहे.
सुंदर असा
मग बाबा
सुंदर असा मुखवटा दाखवणार.
गरीबाची
ही बेसन
हा ही बेसन बघा एवढं.
राहणार करणार.
आता हो ही बेसन.
अर्धा किलो घेतलंय.
अगं बाई, आणि ह्याला पातळ बितळ काय करत नाही का?
ही सुक बेसन आहे आमच्या.
हे अं, मळवलीची बेसन पेटलाय.
चिनी बेसन
<laughs> काय खरं नाही आता, बघू तर आपण आता.
मळवलीची.
ए, नवीन स्टाईलचा नवीन स्टाईलचा.
हा
आता सुगरण म्हणत होतो आणि काय खरं नाही आणि काय खोटं नाही, काय करायला
ए नाही मला वाटलं म्हणजे तसं काय खरं नाही म्हणलं, उलट चांगलं काय खरं नाही.
हाय का?
आणि कांदा याला भाजून घ्यायची ती, भाजून घेतल्यावर ती नाराज झाली, तो कसं तोंड केलं त्यानं.
नाही नाही
ए बा बेसनचा असं वाटायला बेसनचा लाडू केले ते.
मग काय झालं?
<laughs> वास भारी यायला लागलाय बेसनचा.
ए शिकून घ्या, शिकून घ्या, पद्धत शिकून घ्या.
हे शिकून घ्या.
अच्छे.
ए अगं काय तुमच्या नवरा बायकोला काही काम धंदा आहे का नाही?
अगं माणसं उठून गेली घेत ना.
येत आहे
अहो तुम्हीच म्हणला की शिकून घ्या म्हणून शिकले.
काय अवघड आहे बाबा. एक इकडून येते बोळकांडीतनं, एक तिकडून येते घे म्हणून उगाच.
तुम्हाला काय वाटलं खरं खरं शिकाले?
मी इकडून पण चालू केलंय.
मी तुम्ही शिकून घ्या म्हणल्यावर शिकले.
अय आत्या,
मी तसं शिकून घ्या म्हणलं नव्हतं. काय अगं योगिता, ए हो हो
आत्या, आत्या,
हो
इकडं
इकडे पण चालू आहे.
त्यात मीठ
नवीन पद्धत आहे. मला कोणतरी कमेंट केली ती बघा, अगोदर बेसन भाजून घ्या आणि मग त्याचं पिठलं बनवा.
हे तर टाकलं का मिरचीत मीठ?
नव्हतं.
काय खरं नव्हतं म्हणलं. आधी भाजून घ्यायचं मग हे करायचं.
बघा इकडं तुमची लेक्चर
असू दे.
ए खाऊन बघ
बघा, हे चांगलं कमेंट केलं त्यांना म्हणते ते.
आय, खाऊन घे अगोदर झाल्यावर. हो का, हो का पाणी वाटलं.
पाणी.
इधर बेसन अं, जाळ जाळ होया.
वा वा,
हाँ, बेसन हका हका नूडल्स हो गया वो.
मेरे को तो सांडगाच लग रहा है. <laughs>
नाही होत,
तंदूरी बेसन हो गया.
नाही होत, तुमचं सुद्धा होत नाही.
जाळ बडका तंदूर हो गया.
तिने भाजून घेतलं होतं काही.
हाँ,
का
होय, असं झालं.
जाळ बडका.
मग ह्याच्याकडचीच ती फॉलोवर होती काय की मला कमेंट केली
आत्या ही पण झाला. आत्या ही पण झाला.
हाँ.
आत्या ही पण झाला.
कमेंट केलेलं म्हणलं कोण होती का म्हणलं, हिनं भाजून घेतलं म्हणल्यावर म्हणते हिनं
ना बाबा.
आत्या इकडे चला की.
घेतलंय व्हय. बरं असू दे.
मला वाटलं दुसरं कोणतरी होतं.
आत्या, आत्या इकडे चला. ए बोल ना धला.
एक पळी आणता का पळी तने?
आता बघू, आता गिटुळ्या गिटुळ्या झाले ते.
धला की असं धला की तिकडून तिकडच्या हातात.
नाही ते होत ग, फुटते त्या.
काय ग बाई, गिटुळ्या गिटुळ्या होते ते.
अहो भाजलेला असल्यामुळं फुटतंय ते.
नाही ते होत ग. हा
ए हो की बघलेला.
आता बघू शिजल्यावर.
तू बघ
ए बाळा चाकू लागल
तेल होते ती.
आता बघा तायडी लागले बघा आता बेसनची पोळी करायला.
बंद केलो. हे बघा हजार तुकडे केलंय जातो.
आता.
हो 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 मग अशी खरी सुगरण सुगरण म्हणत म्हणत हो का ह्या सुगरणीनं पंधरा तुकडे केले.
सगळ्यांना खाया केल्या ते.
अगं शांती तिला
आणि हे कोण तुम्हाला
हा
आधी.
ए तसलं सांगाय नाही काय.
अगं ते कसलं गाणं केलं का आपण रस्त्यावर? ते आलं ना की मोबाईलला.
होय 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 होय
इकडे या इकडे या अशी.
होय होय होय, खरंच खरंच.
होय
कशावर केलं रस्त्यावर?
कुठलं?
मी केलेला रस्त्यावर सोडून गेला आम्हाला आणि काय तुम्ही.
केलेलं ग.
होय, मला माहितीच नाही अगं.
ओके इकडे तुझ्या सुगरणीनं बाकी ओक. ए बाई हो की
कोण सोडून गेलं?
आ, ही आम्हाला सोडून गेली ती.
आत्या मला द्या की देवा खायला.
हो खो खो हो ए हावऱ्यानो हो खो.
दिगा थोडीशी मावशे.
कोण कोण असं करत खात खात करत करत खात?
मावशे
सगळ्याच बाया खात्या.
मग तेच विचारलंय मी कमेंट मध्ये.
हा सांगा.
सगळ्याच बाया आधी खात्या त्या नवऱ्याच्या काय आधी आधी बघते त्या, असं करून असं करते त्या.
परत नवरा ओरडायला नको.
हम्म, खराब झालं.
हा हुशार आहे त्या, हुशार आहे त्या. ए
ओ आत्या माफ दे.
मी तर करते बाबा.
ए झाल्या, ए छान झाल्या, ही भारी झाली
ओ आत्या मा पण दी.
मला पण द्या ना थोडं आणि
पोळी.
ओ चांगली पोळी झाली चांगली.
एक एक नंबर, एक नंबर, एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
हे नका नका नका, येऊ नका येऊ नका.
ए वता वता तेल वता.
बस मग टायटल मग असंच आहे, ताईला काय स्वयंपाक येत नाही.
आत्या मला पण द्या.
नाही येऊ दे.
आत्या मला आता मला ते तेवढा तुकडा द्या.
आमची ताईला सुगरण नाही, ताईला स्वयंपाक येत नाही.
आता मला पण द्या आणि आता मला आणि द्या.
ए यार, हो का इकडं आत्याला येड लावायला लागले ते ग लेकर. आणि हो का इकडं आहे का लगे बेसनची पोळी लगेच खायला तयार.
बघा माझ्या पण टकोरीत खुशी सारखं झालंय का?
उवा झाले तुझ्या डोक्यात उवा.
हे नाही, हो नाही, टेंग टेंग टेंग
हा, भाजली भाजली भाजली.
ए हे ओके ओके ओके, मस्त मस्त. आता खरी सुगरण आहे बघ. हा ओके ओके.
आता तोंडाला येस तर खाचाल की.
नरडेला म्हणा,
आता ही पापड भाजून घेऊ आणि मस्त जेवण करू.
तोंडाला आधीच आलंय माझ्या.
आणि आई सगळं सगळं झाल्यावर आई बसली येऊन इथं बघा आता.
नाही माझ्या नरड्यालाच आलंय.
माझा मोबाईल
बघा की येत नाही त्या काय नाही त्या व्हिडिओत.
आता मी काय म्हणलं होतं, लुपा आत्या घालणार असते तशाच आपण पद्धतीने खाऊ.
दुसरा पत्रा माझा
ओके
म्हणजे मी म्हणलं आत्याच्या पद्धतीने खाऊ.
वाल्या भाकरीसोबत खावा.
ओके.
आत्याने केलं ते
ए बघा आई खाऊन कशी झाली बेसनची पोळी.
तुम्हाला दिसलं बघ कसली पोळी केली चांगली बघ.
अं, तुझ्या पोटात तर जाऊ दे पोळी, तवरच म्हणायला लागली.
गेला कुठं? हा
पोटात गेल्यावर चव कळत नसते, जिभेवर आल्या आल्या चव कळत असते.
हा आया बकी ग दोघी बकी बसले ते माझ्या मोहर सुगरण
असं असतंय काय?
गोड बोलून स्वयंपाक करून घेतला तुझ्याकडून.
सुगरण म्हणून आणि माझ्याकडे स्वयंपाक करून घेतलाय ग.
गंडा वाचला.
हा बकी गंडवून आले दोघी एकमेकीला.
मग अशी मावशी, मग अशी आजी काय म्हणते, गोड बोलून स्वयंपाक करून घेतला.
हा
चांगला लागतंय माझं तर.
हा बसले त्यांना
काय आम्ही गोड बोलून करून गेला तुम्हाला एवढं म्हणजे असं हे कळलं नसतं आम्ही गोड बोललेलं. आता सगळ्यात मोठं तुम्ही
ठीक आहे एक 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 ही तर म्हणती टवळी म्हणती या
अरे टवळी म्हणती काय मला?
ही तर टवळी म्हणती मला सुगरणीनं स्वयंपाक केला सुगरणीनं.
मग सुगरण हायच
हा बघ की.
हा सुगरण केला म्हणलं मला पण अंगात काय शिरलं कुणास ठाऊक.
माझी मोठी नणंद,
आत्या मला ती गोल द्या.
हायच माझी मोठी नणंद सुगरण.
हा मग असं सुगरण म्हणून शिरलं आमच्या अंगात.
हा
मी पण दपा दपा भाकरी केल्या, दहा भाकरी केल्या.
हा, नको नको केल्या भाकरी.
कुशाल ग तुम्ही दोघे असताना ऐकली ना स्वयंपाक केला.
ए उ- ए ए उद्या पण आपण उद्या पण सुगरण म्हणू हा.
हा, आम्ही त्याला कारण बसा की उठत नसते लवकर उद्या सकाळ.
ती ताट घ्या.
बरं जाऊ द्या, झालंय
आज उठवलं होतं ना.
भरपूर चालते
आता. हे करूया आपण, जेवण करायला घेऊया. पापड भाजून जेवण करून घेऊ आपण आता.
ए पापड भाजायचे.
खालचा खालचा घे खालचा.
ए चला रे, जेवायला बसले तिकडं.
बाबा
मम्मा
कसं आहे कसं आहे दिसतंय यार?
आम्ही दिसतोय का?
माझा कॅमेरा किलर खट आहे, पण फक्त एवढंच की
पिलर खट आहे.
तुम्ही कुठल्या कॅमेऱ्यात नाही दिसत असं आहे का?
आयफोन. हा मग गणेशाची हवा आहे.
तुम्ही काळा दिसता, त्याच्यात काळा दिसता.
विषय आहे का?
विषय आहे का गणेशाचा विषय आहे का?
हो तुम्हाला काय म्हणते बघा,
सुटलंय पाणी सगळं सगळं.
मी काळी दिसते ना, तसंच असते.
दादा पाणी पा.
तर जाऊ द्या. छान असं मस्त बघा, एवढं छान असं वातावरण मध्ये आम्ही जेवण करत आहे. वारं बिरं
या जेवायला.
तरी पण पहिल्यांदा बाहेर.
सुटले, या जेवायला.
वारं सुटलंय,
वारं सुटले. आणि आमच्या सुगरणीनं बघा मस्त बेसन आणि भाकर केले. कशी वाटते कमेंट करून सांगा.
मला वाटलं सुगरण कशी वाटते सांगा म्हणतो.
नाही नाही सगळं दिसते नदीवाले कसं तरी कुठं झाले कसं तरी.
हा सुगरण पण कशी वाटते सांगा.
वारं सुटलंय म्हण,
<laughs> चला आता आम्ही जेवण करून घेतो. आणि भाकर आणि पिठलं कसं वाटते कमेंट करून सांगा नक्की.
हा.
वारं सुटलंय म्हण.
वारं सुटले. Bye bye.
आणि ही पोळी लय आवडली.
हा.
Bye bye.